Hi hello नमस्कार, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे वटपौर्णिमा. माझ्या मैत्रिणींना, ताईंना, मावशींना, काकूंना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर वटपौर्णिमेच्या शुभेच्छा तर देते मी आज तुम्हाला, पण हा व्हिडिओ उद्या येईल तुमच्यापर्यंत, कारण एडिटिंगला वेळच मिळत नाही घरातलं काम पाहून. आपल्या बऱ्याचशा ताई पण बोलत असतात की ताई तू रोजची रोज व्हिडिओ टाकत जा, पण काय करू ताईंनो, घरातलं काम पाहून आहे ना व्हिडिओ एडिट करायला टाईमच मिळत नाही आणि त्यामुळं आजचा व्हिडिओ उद्या येतो तुमच्यापर्यंत. तर प्लीज ताईंनो समजून घ्या. तर आज आहे वटपौर्णिमा. सकाळ सकाळचं माझं सगळं रुटीन मी तुमच्याशी आज शेअर करते, त्यामुळं मी लवकरच उठले होते. बाहेर सडा रांगोळी झाली, उंबरठ्याला हळदीचं लेपन झालं, तर ते नाही मी शूट घेतलं. ते शूट घेत घेत बसलं ना खूप उशीर होतो कामाला, तर ते नाही दाखवलं मी आज, कारण ते नेहमी नेहमीच दाखवते ना, तर सारखं सारखं तेच दाखवणं बरं पण नाही वाटत. तर मी डायरेक्ट तुम्हाला ते देव उजळायला दाखवते, कारण एकीकडे मी देव उजळत होते आणि एकीकडे मुलगा स्वच्छ कपड्याने देव पुसून कोरड्या कपड्यावरती फॅनखाली सुकायला ठेवत होता. कारण आपण देव जर उजळले आणि स्वच्छ कपड्याने कोरडे करून जर ठेवले नाही ना, तर काय होतं, त्याच्यावरती पाण्याचे डाग त्या टाकांच्यावरती तसेच राहतात आणि ते नंतर मग असं काळपट दिसतात. तर तुम्ही बघू शकता मुलांनी मस्त असे देव पुसलेत आणि किचनवरतीच कपडा टाकून कपड्यावरती देव ठेवलेत फॅनखाली. देव मस्त सुकलेत पण आता आता मी दिवाबत्ती करून घेते. तर आज मी लाल आणि पिवळ्या कपड्याचं कॉम्बिनेशन टाकले देवांच्या खाली. मागच्या वेळेस मी लाल टाकलं होतं आणि आता लाल पिवळं टाकले. असं वेगवेगळं टाकलं ना की बरं वाटतं, आपल्याला पाहायला पण छान वाटतं आणि देवांच्या खाली असे कपडे वेगळे टाकले की फ्रेश वाटतं मंदिर आपलं. तर सकाळी आंघोळ झाल्यानंतर मी नॉर्मलच साडी घातली, कारण सडा रांगोळी करायची होती, देवपूजा करायची होती, बरंचसं वरचं काम करायचं होतं. आणि म्हणलं लगेच लगेच दुसरी साडी घातली ना, कडक साडी, ती चुरगळून जाती, खराब होती, त्यामुळं वडाला पूजेला जाताना मी दुसरी साडी घालन, त्यामुळं मी नॉर्मलच घातली आधी. तर सडा रांगोळी झाली, त्यानंतर देवपूजा करून घ्यावा म्हटलं. आमच्या तिथे ना बाजारात आजकाल फुलंच मिळत नाही देवासाठी, तर आणि मिळतात ना ते एकदम असे सुकले मुकलेले असतात. आणि आम्ही काय केलंय, जास्वंदी आहेत ना, दोन तीन झाडे आहेत जास्वंदीचे, त्यांची कटिंग केली. आता म्हटलं पाऊस पडलाय आणि मिरगामध्ये झाडं छान फुटतात, तर त्यामुळं कटिंग करून टाकली, त्यामुळं फुलंच नाहीत जास्वंदीला. आणि गुलाब आहे तर गुलाबाला चांगले सात आठ फुलं निघलेत, तेवढेच मी काढले मग आणि तेच देवाला वाहिले. तर मनीभाव तिथं देव एक एक दोन जरी फुलं वाहिले देवासाठी तर भरपूर असतात, म्हटलं काय हरकत नाही. मग मी तेवढेच फुलं आणले आणि देवाला वाहिलेत. देवपूजा झाली माझी आता आणि आता मी कलश मांडून घेते. तर कलशामध्ये पाणी घेतलं मी भरून, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा एक फूल टाकलं, एक सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि असा धागा बांधायचा कलशाला. तर माझ्या कलशावरच्या नारळाला ना मस्त असा मोठा कोंब आला आहे, आता बराच मोठा झाला आहे, तो मला मातीत लावायचा आहे, पण आम्ही आता घाई गडबडीमध्ये आहे, त्यामुळे मी आत्ताच नाही लावत त्याला. आता दोन तीन दिवसांनी काही निवांत झाले ना नवरोबा जरा, त्यांना सुट्टी असली ना मग त्यांना लावायला लावीन मातीमध्ये आणि आपल्या कलशावरती दुसरा नारळ ठेवन. तर नागवेलीचे पानं तुम्ही बघू शकता इतके छान झालेत ना. आता थोडासा पाऊस झाला आहे फक्त, तरी पण नागिनच्या पानाला सॉरी नागवेलीच्या वेलाला आहे ना मस्त अशी पानं आलेत, एकदम मोठाले झालेत. आणि तुम्ही बघू शकता नारळाला असा मस्त कोंब आलेला आहे, मुळ्या मस्त लांब लांब गेल्यात त्याच्या. तर हा कलश आहे ना आपल्या कुलदेवीच्या स्वरूपामध्ये आपल्या मंदिरामध्ये आपण स्थापन करत असतो देवांच्या उजव्या बाजूला. चार पाच दिवसापूर्वी मी एका ताईंच्या इथं सुवासीन जेवायला गेले होते, त्यांच्या मंदिरामध्ये कलश हा देवांच्या डाव्या बाजूला होता. तर त्यांना विचारलं डाव्या बाजूला का ठेवला ताई कलश? त्या बोलल्या की मी असं ऐकलं होतं पुरुष देवतांची बाजू ही उजव्या बाजूला असते आणि स्त्री देवतांची डाव्या बाजूला असते, त्यामुळे मी कलशसुद्धा डाव्या बाजूला ठेवलाय. तर हे तर बरोबर आहे, पुरुष देवता हे उजव्या बाजूला असतात आणि स्त्री देवता डाव्या बाजूला असतात, पण कलश हा देवांच्या उजव्या बाजूलाच ठेवायचा असतो. मी तर आत्तापर्यंत असंच ऐकलेलं आहे आणि मी पण कलश उजव्या बाजूलाच ठेवत असते. तर कोणाला माहीत असेल याबद्दल काही तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर असा कुलदेवीच्या नावाने कुलदेवीचा कलश आपल्या मंदिरामध्ये स्थापन केला ना तर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर हमेशा राहतो, कुलदेवी आपली जागृत राहते. तर आम्ही तुळजापूरची देवी आमची कुलदेवी, तिला आत्ताच जाऊन आलो होतो आम्ही. मला सुवासनी पण घालायच्यात अजून, मी ब्राह्मणाला विचारलं ह्या महिन्यात घालू का नको, तर आमचे ब्राह्मण म्हणले की शिंगुसाचा महिना चालू आहे आत्ता, तर आत्ताच नका घालू, त्यामुळं मी थांबवलं होतं. आता शिंगुसाचा महिना संपत आला असेल मला वाटतं, तर सुवासनी पण घालावं लागते. तर देवपूजा झाली आणि आता मला वडाला पण पूजेसाठी जायचे, तर फुलंच नव्हते राहिले, त्यामुळं म्हणलं गोकर्णाचे वगैरे थोडेसे फुलं तोडून ठेवावा. तर आज आहे वटपौर्णिमा. माझ्या सगळ्या गोड ताईंना, मैत्रिणींना, मावशींना, काकूंना सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझी देवपूजा झाली आता आणि स्वयंपाक करून घेते, त्यानंतर वडाला पूजायला जायचे. तर तिथून आल्यानंतर काय होतं, खूप कंटाळा येतो, त्यामुळे म्हटलं आधी स्वयंपाक करून घ्यावा आणि त्यानंतर मग पूजेला जायचं जावा. तर आता स्वयंपाक करून घेते मी. तर सकाळी सडा रांगोळी सगळं झालेलं आहे, त्यामुळं आता फक्त स्वयंपाक राहिला आहे, पटपट करून घेते. आज आभाळ पण भरपूर आहे, ऊन नाही आहे, त्यामुळं थोडंसं उशिरा गेलं वडाला तरी पण चालेल, कारण सकाळी पहाटेपासून ते साडेदहापर्यंतच मुहूर्त होता, त्यानंतर मग बारा ते दोन अडीचपर्यंत आहे काहीतरी मुहूर्त. तर म्हटलं दुपारीच जाईन मी स्वयंपाक वगैरे सगळं करून, ऊन नाही आहे त्यामुळं उशिरा गेलं तर काही हरकत नाही. आज सगळं आभाळ चाललेलं आहे, अजिबात ऊन नाही आहे. तर चला स्वयंपाक करते मी आता. देवपूजा झाली. देवपूजा झाल्यानंतर मी साडी चेंज केली, कारण मला एक दोन रील पण काढायच्या होत्या इंस्टाग्रामसाठी. रील काढल्या मी. त्यानंतर म्हटलं पीठ मळून ठेवावं, भाजी होईपर्यंत पीठ छान भिजल्या जाईल. तर नवरोबा आले माझ्याकडं आणि म्हटले माझ्यासाठी तू वडाला जाणार आहे पूजेसाठी वगैरे मजाक करत होते, तर तुला गजरे आणतो मी, जाणार आहे बाजारामध्ये. तर म्हटलं या एक दोन गजरे घेऊन मग. तर ताईंनो, आमच्या लग्नाला आता बावीस तेवीस वर्ष झालेत, पण आम्ही एकदम गुणागोविंदाने नांदत आहोत एकत्र.
तर अनेक चढउतार आयुष्यामध्ये आले गेले, पण एकमेकांना एकमेकाची साथ मिळाली. नवरा बायको नात्यात आम्ही सतत म्हणजे मित्रमैत्रिणीसारखं राहिलो. नवरा बायको तर आहोतच आम्ही, पण मित्रासारखं पण माझा नवरा माझ्याबरोबर राहिला. त्यामुळे आतापर्यंत संसार एकदम छान झाला आमचा. आता मी पीठ मळून ठेवलंय थोडंसं भिजण्यासाठी, तोपर्यंत आता भेंडी कापते आणि भेंडी मसाला बनवते, त्यानंतर चपात्या बनवते. त्यामुळं ताईंनो आत्तापर्यंत आई वडील नाही मला याची उणीव भासून दिली नाही माझ्या नवऱ्याने मला. तर मी पण सुखात त्यांच्याबरोबर राहते, त्याचबरोबर माझा भाऊ पण माझ्याजवळच राहतो. दोन सोन्यासारखी मुलं आहेत, तर इतका सोन्यासारखा संसार आहे ना, अजून काय पाहिजे मला. तर मसाला भेंडी केली मी. भेंडीमध्ये थोडेसे जास्त शेंगदाणे टाकले, तर मुलगा म्हणला थोडेसे जास्त शेंगदाणे टाक भेंडीमध्ये, माझ्या छोट्या मुलाला ना भेंडी खूप आवडती. तर मटकी पण बनवली थोडीशी पातळ मी, कारण नवरोबाचं आहे ना थोडंसं तोंड आलं आहे, ते म्हणले मटकी बनव पातळ आणि फिकी बनव, तिखट नको करू. तर मटकी पण बनवली मी. आता चपात्या लाटून घेते आणि आमरस पण बनवते थोडासा, कारण नैवेद्य पण दाखवायचा आहे. तर चपाती आणि आमरस केलेल्याचा व्हिडिओ मी शूट नाही केला, कारण माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता त्यामुळे. तर तुम्ही बघू शकता चपाती, आमरस आणि मटकी मी नैवेद्य दाखवला देवांना. आणि मस्त अशी सकाळ सकाळ दिवाबत्ती पण झाली. तर सकाळ सकाळ आपल्या घरामध्ये दिवाबत्ती झाली ना, घरातलं वातावरण एकदम पॉझिटिव्ह होऊन जातं, खूप भारी वाटतं. तर आता मी तयार होते आणि मला वडाला पूजेला पण जायचंय, ताईंचा फोन आला होता.
गणा आता वड हुडक भाऊ, तुम्हाला नको सांगू.
दीदी म्हणली बाई कोणची अंबिका शाळा कुठे आहे? दीदी म्हणली तिथं लय मग बसता येईल का दरवाजा?
हा ना.
गरम होते लोकांना किती का पाऊस पडायचा.
सकाळी लागला होता बरं का यायला.
अहो ते शेंडीला त्याला फार ढगफुटी झाली, इतका पाऊस झालाय.
हा.
तर पाठीमागच्या ताई आणि मी दोघीजणी आलो वडाला पूजेसाठी. तर नवरोबा घरी होते, ते म्हणले मी चलतो तुम्हाला घेऊन, तर ते आले आम्हाला घेऊन मग. तर सकाळी अजिबात ऊन नव्हतं, आभाळ होतं एकदम, आणि दुपारपर्यंत तर आम्हाला येऊपर्यंत सगळं ऊन झालं होतं कडक. तर हे बोलले खूप ऊन आहे, तुम्हाला मी घेऊन जातो. तर ते आले आम्हाला घेऊन मग. तर तुम्ही बघू शकता आमच्या सगळ्या इथं पूर्ण एरियामध्ये एकच वड आहे, त्यामुळे सगळ्या बायका इथंच येतात आणि इतकी गर्दी असते ना.
तर वडाच्या समोरच केंद्र आहे, केंद्राचं काम चालू आहे मंदिराचं. तर त्यामुळं आसपास इथं फरच्या वगैरे असं वाळून ते राडा दिसतोय, नाहीतर मग एकदम छान असतं इथं. तर माझं जुनं घर होतं ना, तिथं राहायचे ना मी, तिथं केंद्र खूप जुनं होतं आणि खूप मोठं होतं, तर तिथंच जायचे मी. आता नवीन घरातमध्ये राहायला आलेले चार पाच वर्ष झालेत, तर हे केंद्र पण नवीनच झालं होतं. मी राहायला आले नाही इथं तर नेटकंच झालेलं होतं. तर चार पाच वर्षापूर्वीचंच हे केंद्र आहे. एकदम शेड ठोकलं होतं त्यांनी पत्र्याचं आणि शेडमध्येच केंद्र त्यांनी केलं होतं. तर आता त्याचं रिनोव्हेशन केलं त्यांनी, केंद्राचं काम त्यांनी बांधायला काढलं, तर कामच चालू आहे सध्या. तर माझं काही सारखं सारखं येणं होत नाही केंद्रामध्ये. ज्या दिवशी मुलगा घरी असेल ना त्या दिवशी मला तो घेऊन येतो केंद्रामध्ये, कारण घरापासून दोन अडीच किलोमीटरवर आहे हे केंद्र. तर तो मला घेऊन येत असतो जेव्हा त्याला वेळ मिळेल तेव्हा, नाहीतर मग आपलं घरीच सेवा माझी चालू राहती. वडाची पूजा झाली. वडाची पूजा झाल्यानंतर आम्ही पाच पाच बायकांच्या वट्या भरल्या. वट्या भरण्यासाठी मी वटीचं सामान नेलं होतं सगळं. तर वाट्या भरून झाल्यानंतर इथं केंद्रातच भरल्या आम्ही, केंद्राच्याच परिसरामध्ये वडा आहे ना तिथंच. तर तुम्ही बघू शकता स्वामी महाराजांचं केंद्र आहे इथं, इथे येत असते मी. इतकं छान वाटतं आणि इथं आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं.
तर असं आहे आमच्या इथलं केंद्र. तर केंद्राचं काम चालूच आहे. बाहेर तुम्ही बघू शकता फरच्या वगैरे लावायचे राहिलेले आहेत अजून अर्ध्या अर्ध्या. केंद्रासमोरच औदुंबराचं झाड आहे मस्त. तर त्याला सुद्धा असं खूप छान असं कंपाऊंड केलेलं आहे. तर औदुंबराच्या झाडाची पूजा केली मी आणि निघलो मग घराकडे.
मंडळी, वडाची पूजा झाली, घरी गेलो, जेवण केलं आणि त्यानंतर नवरोबा बोलले की बँकेचं काम आहे जरा गावाकडं, चल गावाकडं. तर मग कपडे सुद्धा चेंज केले नाही, त्या साडीवर मी आता गावाकडे चालले नवरोबा बरोबर. तर आता पाहूया बँकेचं काम होतंय की काय, जाऊन येतो.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.